29 डिसेंबरला निर्मिती लॉन्स येथे सोलापूर पांचाळ समाजाच्या वतीनं वधूवर मेळावा घेण्यात येणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये समाजभूषण, आदर्श शिक्षक व समाजरत्न पुरस्कार, युवारत्न पुरस्कार, सामाजिक कृतज्ञ पुरस्कार, उद्योगरत्न पुरस्कार, विज्ञानरत्न पुरस्कार असे जे समाजाबद्दल, समाजामध्ये जे इंजिनियर, डॉक्टर जे समाजासाठी कार्य करतात, त्यांच्यासाठी त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष महेश भैया धाराशिवकर आहेत. त्या कार्यक्रमाला मान्य श्री जगन्नाथ केशवराव धर्माधिकारी, सुभाष कमलाकर घोडके, पुणे, गिरीश मारुतीराव पंडित, सुभाष माधवराव दीक्षित, प्रमोद नरहरी वेदपाठक, सुभाष नारायण वेदपाठक, सुरेश जगन्नाथ महामुनी, प्रकाश नरसिंह पोद्दार, श्रीमती शशिकला भारत वेदपाठक इत्यादी उपस्थित राहणार आहेत समाजभूषणसाठी. आदर्श शिक्षक व रत्न पुरस्कार माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार पोपटराव धर्माधिकारी, पुणे, प्रियंका अरविंद पोद्दार, पुणे, अण्णा बाबुराव दीक्षित, रविकांत प्रभाकर पोद्दार, संतोष नारायण पोद्दार, माळशिरस. युवा सुवर्णरत्न पुरस्कार सारंग हेमंतकुमार महामुनी, पंढरपूर. समाज कृतज्ञता पुरस्कार सर्वश्री दीपक कल्लोळे सर, सतीश देऊळकर. उद्योगरत्न पुरस्कार सर्वश्री नागनाथ मेहत्रे, प्रतीक दीपक वेदपाठक, आदित्य संजय आष्टीकर. विज्ञान रत्न पुरस्कार जितेंद्र रामचंद्र दीक्षित, अथर्व अमर दीक्षित, अथर्व अवधूत महामुनी, विनायक सूर्यकांत पंडित, कुमारी दीपाली रुद्रप्पा दोडमणी हे आहेत. तसेच सोलापुरात आमच्या सोनार समाजात गौरव म्हणून प्राध्यापक अमर रंगनाथ दीक्षित यांनी अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ अलीकडे ग्रंथालय व माहितीशास्त्र विषयात PhD मिळवल्याबद्दल डॉक्टर मनोज उमाकांत वेदपाठक यांची MPSCद्वारे डॉक्टर वंशपायन मेडिकल कॉलेज येथे प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली आहे. तसंच वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये दोन सुवर्ण पदक भारताच्या ह्याच्यामध्ये मिळवलेले श्री रोहित संतोष तपाशे यांचाही समाजाच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे.